छत्रपती संभाजीनगरातील गारखेडा परिसरात असलेल्या माई वृद्धाश्रमात महात्मा गांधी जयंती आणि ज्येष्ठ नागरिक दिनाचं औचित्य साधून बोधी ट्री एज्युकेशनल फाउंडेशनच्या विद्यमाने मोफत कायदेविषयक मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
या शिबिरात ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष मार्गदर्शन औरंगाबाद खंडपीठाचे ॲडव्होकेट शिरीन वारे आणि ॲडव्होकेट रश्मी शिंदे वारे यांनी ज्येष्ठ नागरिकांच्या हक्काचे संरक्षण आणि कायदेशीर कल्याण याविषयी सखोल मार्गदर्शन केले. ज्येष्ठ नागरिकांच्या हक्कासाठी असलेल्या कायद्याची माहिती देत त्यांच्या सुरक्षेसाठी असलेल्या विविध उपायांवरही चर्चा करण्यात आली. या शिबिरास ॲडव्होकेट शिरीन वारे, ॲडव्होकेट रश्मी शिंदे वारे, डॉक्टर संकेत चन्ने, रामदास वाघमारे आणि मीरा वाघमारे यांची उपस्थिती होती. ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणासाठी असलेल्या कायद्याच्या योग्य अंमलबजावणीवर ॲडव्होकेट शिरीन वारे यांनी विशेष भर दिला. या उपक्रमामुळे ज्येष्ठ नागरिकांच्या हक्काविषयी अधिक जनजागृती होईल आणि त्यांना न्यायव्यवस्था आणि कायदे यांचा आधार मिळेल, असे विचार ॲडव्होकेट रश्मी शिंदे यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामध्ये प्रेरणा आझादे, संदीप आझादे, निलेश उगडे, अमर सापटे, प्रेम सापाटे, दीपक वाघमारे, ऋत्विक वाघमारे आणि गौरव वाघमारे यांनी विशेष योगदान दिले.